सर, तुम्ही या छोट्याशा गावामध्ये आलात, इथं खूप मोठा बदल तुम्ही या ठिकाणी पाहिला. हा फक्त आकड्यामधून पाहिला की जमिनीवर पाहिला?
नाही, आता काय आहे की आपण आता मी प्रत्यक्षात येऊन सर्व मुद्दा बघितलेला आहे. त्यामध्ये आता ग्रामपंचायतच्या म- अ, इमारतचं बांधकाम असेल तर नरेगापासून घेतलेला कामासंदर्भात असेल तर आणि इकडे शालामध्ये जो परिसरात तुम्ही बघू शकतो, इकडे इथे वृक्ष लागवडसुद्धा केलेलं आहे. खूप चांगल्या पद्धतीने हे गाव अ, मला असं वाटतं की विकसित विक विकसित होण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्या त्यासाठी भरपूर कामसुद्धा हातात घेतलेलं आहे. अ, त्याप्रमाणे आपण अ, त्यांच्या डिटेलमध्ये आता मी आढावा घेतला नाही, कारण की माझा अ, कार्यक्रम आता एक वाजता होता, पण काहीतरी प्रशासकीय कारण असल्यामुळे मला उशीर झाला झाला होता. त्यामुळे डिटेलमध्ये नंबर्स मी बघितला नाही, पण जमीनमध्ये तुम्हाला <laughs> विकसित विकसन अ, दिस दिसू शकतो तुम्हाला.
सर, दुसरा प्रश्न, अ, तुम्ही पाठीमागं एक अ, शेतामध्ये आऊत देखील अ, चालवलं होतं, म्हणजे तुम्ही शेतीची आवड आहे म्हणून ग्राउंड लेवलला?
नाही, तसं नाही. शेतीची आवड मला आहे, त्यासोबत तुम्हाला सुद्धा बीडच्या बीडच्या तुम्हाला म- पूर्ण माहिती तुम्ही बघितलं असेल तर ऑलमोस्ट सत्तर ते ऐ ऐंशी ते नव्वद तुम्ही सांगू शकतो हे लोकसंख्या शेतीमध्ये अवलंबून आहे. त्यामुळे श- लोक शेतकरी बांधवांच्या अ, शेतीपासून जो उत्पन्न असतात, जो प्रॉफिट असतात, नफा असतात, तो अ, वाढवण्याची गरज आहे. त्यासाठी आपण काय की पूर्ण प्रशासन त्यामध्ये आता एक अ, प- कार्यक्रम त्यामध्ये पूर्ण आपण चार पाच मुद्देवर कसे कसे पुढे जायचं आहे, त्यामध्ये आपण पूर्ण मान्य पालकमंत्री साहेबांसोबत चर्चा करून आता तयारी केलेलं आहे. आणि पुढच्या पालकमंत्री साहेबांच्या विजिटमध्ये सुद्धा त्यामध्ये मोठं एक आपण नियोजन आणि एक मीटिंग ऑलरेडी तयार तयार करून ठेवलेलं आहे. त्यामध्ये एक असं असतात की आपण रेशीममध्ये खूप चांगल्या पद्धतीने फोकस करू शकतो. आपण सेरिकल्चर असेल, तुती लागवड असेल, त्यामध्ये आमच्या खूप जिल्ह्याचा खूप ऑलरेडी चांगल्या पद्धतीने पुढे गेलेलं आहे आपण. अजून यामध्ये आमच्या कव्हरेज वाढवण्याच्या संधी आहे आम्हाला. त्यासोबत क्रॉप डायव्हर्सिफिकेशन म्हणतो म- असेल, म्हणजे हॉर्टिकल्चरचा मुद्दा असेल आणि क्रॉपच्या प्रोडक्टिव्हिटी कसे वाढवू शकतो, त्यामध्ये सुद्धा आमचा खूप अभ्यास आता आपण आम्ही एस ए ओमार्फत आणि कृषी विभागामार्फत केलेला आहे. त्यामुळे आमचा बेसिक एक मुद्दा माझासुद्धा आणि पूर्ण प्रशासन आणि मान्य पालकमंत्री साहेबांचा सुद्धा असा आहे की मान शेतकऱ्याचा स- शेतकऱ्यांचा उत्पन्न वाढवण्याचा कुठला कुठला प्रक्रिया करायची आणि त्यामध्ये सरांचा सुद्धा खूप पाठ पाठपुरावा आणि नियोजन त्यामध्ये चालू आहे.
सर, तुम्ही आता सांगितलं हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा आहे, मात्र हाच ऊसतोड मजुरांचा जिल्हा ही लागलेली कीड ही कुठंतरी पुसण्यासाठी अ, प्रशासनानं काय अ, उपाययोजना केल्या पाहिजेत किंवा मग लोकप्रतिनिधीनं?
नाही, कीड म्हणून आपण कीड म्हणून आपण सांगू शकत नाही आहे. त्यामध्ये काय की आपण असे एक उस्त ऊसतोड म मजुरा मजूर जास्त असलेला जिल्हा असेल तर त्यांच्या कल्याणकारी योजनामध्ये त्यांचा त्याला सर्व विभागाच्या योजना आणि सर्व विभागाचं प्रोटेक्शन हे भेटण्यासाठी आपण काम करणार आहे. त्यामध्ये सुद्धा आपण आता हे हंगामी चालू होण्याच्या पूर्वी आपण असे निर्णय घेतला आहे की जाण्याच्या पूर्वी आणि येण्याच्या नंतर हे दोन्ही वेळ आपण त्यांचा आरोग्य तपासणी करणार आहे. त्यांच्या पूर्ण आपण रजिस्ट्रेशन, त्यांच्या I D card generation आणि ऊसतोड मजूर जेव्हा बाहेर जातात त्यांच्या मुलांसाठी मुलींसाठी जो वसतिगृह पाहिजे होता त्यामध्ये सुद्धा आता डी सी एम साहेबांनी मोठ्या प्रमाणात पाठपुरावा करणं चालू केलेलं आहे. आपण सर्व तालुक्यामध्ये ऊसतोड मजुरांच्या मुला मुलांसाठी एक वसतिगृह तयार करावा, त्यामध्ये सुद्धा प्रशासन खूप चांगल्या पद्धतीने चालू चालू करत आहे. त्यासोबत आपण एक आरोग्य मित्र तयार करण्याचा सुद्धा एक मैत्रीण मैत्र आरोग्य मित्राचा सुद्धा एक कन्सेप्ट आपण चालू केलेला आहे. त्यामध्ये असे असतील की म्हणजे ऊसतोड कर्मचारी जेव्हा बाहेर जा मजूर जेव्हा बाहेर जात आहे तो प्रशासनसोबत समन्वय ठेवण्यासाठी त्यांच्या कुठल्याही परिस्थितीमध्ये आरोग्याच्या संदर्भात असेल, अंगणवाडीच्या संदर्भात असेल आणि या या फिर कुठलाही शासकीय सेवा हातात घेण्याच्या संदर्भात असेल, कुठलाही अडचणी आला असेल तर तो आरोग्य मित्रमार्फत तो जिल्हा प्रशासन सोबत समन्वय ठेवू शकतो.
सर, शेवटचा प्रश्न, हे गाव जे डिजिटल या ठिकाणी बनलेलं आहे, अशाच जर सरपंचांना किंवा मग लोक जे प्रतिनिधी आहेत त्यांना जर असं कार्य करत राहिलं संपूर्ण बीड जिल्ह्यातील, तर एक दिवस जिल्ह्यामध्ये संपूर्ण म्हणजे एक जिल्हा महाराष्ट्रामध्ये गाजल असं तुम्हाला वाटतं?
नाही, पुढे आपण बीडमध्ये काय आहे की आम्हाला प्रोग्रेस आणि विकसित करण्याचा स्कोप खूप जास्त आहे. आता काय की आपण आपण डिस डिस्ट डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक प्लॅनसुद्धा तयार केलेला आहे, विकसित महाराष्ट्र दोन ट्वेंटी फॉर्टी सेवन, तो त्यासारखा आपण बीडचा सुद्धा एक स्ट्रॅटेजिक प्लॅन तयार केलेला आहे. त्यामध्ये पुढच्या एक वर्षामध्ये कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये क्या क्या करायचे, आता कृषी असेल तर क्या करायचं आहे, इरिगेशन असेल तर क्या करायचं आहे, शेती म्हणजे इतर इंडस्ट्रियल सेक्टर असेल तर क्या करायचं आहे. आता पूर्ण एक डॉक्युमेंट आपण तयार करून ठेवलं आणि त्यामध्ये आपण एक एक मुद्द्यावर आढावा घेतात. आता आपण इंडस्ट्रियल असेल तर आमच्या एम I D C वाढवण्याचा प्रयत्न करतात आपण, टेरिटरी सेक्टर सर्व्हिस सेक्टर असेल तर त्यामध्ये आपण टुरिझमचा मुद्दा भर देऊन आपण त्यामध्ये प्रयत्न करतात. त्यामुळे काय की बीड असे जिल्हा त्या प्रोग्रेस करण्यासाठी खूप खूप स्कोप असलेला जिल्हा आहे. त्यामध्ये ईच अँड एव्हरी ऑपॉर्च्युनिटी आपण आयडेंटिफाय करायला पाहिजे आणि लोकांच्या सोबत त्या एक ऑपॉर्च्युनिटी जो आयडेंटिफाय केलेला आहे त्यासाठी पुढे जा घेऊन जाण्यासाठी आणि बीडच्या विकसित करण्यासाठी त्यामध्ये आपण कार्यक्रम करणं अपेक्षित आहे.
सर, आपण अ, शिक विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी बोललात समजा, पण जिल्ह्यातील अशा बऱ्याच शाळा आहेत की तिथं विद्यार्थ्यांच्या जीवास धोका आहे, तर त्याच्यावर काही निर्देश करण्याचे आदेश दिले का?
नाही, त्यामध्ये आपण माननीय प पालकमंत्री साहेबसुद्धा मागच्या डी पी सीमध्ये स्पष्ट सूचना दिलेला आहे की आता यामध्ये शिक्षण आरोग्यामध्ये आम्हाला फोकस करायचं आहे. कुठल्याही प्रकारच्या आता त्यामध्ये आपण श निधी वाटप करताना त्यामध्ये सुद्धा आपण प्रायोरिटी करून दिलेलं आहे. म्हणजे आता इमारत नसलेल्या शाळा आहे आमच्याकडे, म्हणजे विद्यार्थी आहे तरीसुद्धा इमारत एकदम धोकेदायक या इमारत नसलेल्या शाळा, तसे आमच्याकडे असलेल्या शाळा आम्ही प्रथम प्रायोरिटी देणार आहे. पटसंख्याप्रमाणे वरखोली नसलेल्या शाळा आपण दुसरा प्रायोरिटी देणार आहे. तसे आम्ही ऑलरेडी यादी तयार करून ठेवलं आहे, पूर्ण सर्वेक्षण करून ठेवलेलं आहे. त्यामुळे काय की जास्त धोकेदायक इमारत असेल, दा जास्त विद्यार्थी संख्या जास्त असेल पण इमारत कमी असेल, असे शाळांना फ फोकस करून आपण या डी पी सीमध्ये आता रक्कमचं वाटप करणार आहे मान्य पालकमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली.